नमस्कार दर्शक मित्र हो, Rajyog एक संजीवनी या मालिकेमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे, welcome आहे. आपण एक नवीन विषयाला स्पर्श केलेला आहे, हेल्थ आणि हेल्दी लाईफस्टाईल. आरोग्य अतिशय महत्त्वाचा आपल्या जीवनामध्ये अविभाज्य घटक आहे. ज्यांचं आरोग्य चांगलं आहे ते नेहमी खुश असतात, आनंदी असतात, नेहमी हेल्दी असतात, त्यांच्यामध्ये एक नवीन उमंग उत्साह आपल्याला पाहायला मिळतो. परंतु आज आपण समाजामध्ये पाहतोय की आरोग्याच्या समस्या खूप मोठ्या प्रमाणात वाढत चाललेल्या आहे. शारीरिक, मानसिक, सामाजिक आणि स्पिरिच्युअल आरोग्य हळूहळू कमी होत चाललेलं आहे आणि ते कसं आपल्यामध्ये जास्तीत जास्त आणता येईल, आपल्या जीवनाला आपण कसं हेल्दी बनवू शकू, यासाठी आज आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत डॉक्टर रश्मी दिदी. आज आपल्या स्टुडिओमध्ये ते आलेले आहेत. पहिलाच सर्वात आपण त्यांचं स्वागत करूया. नमस्कार दीदी, खूप खूप स्वागत आहे.
ओम शांती.
ओम शांती. दीदी, आत्तापर्यंत शारीरिक, मानसिक आणि सामाजिक स्वास्थ्याविषयी आपण खूप सुंदर अशी चर्चा केली आणि अनेक टॉपिक्स तुम्ही क्लिअर केले की गेल्या मागील एपिसोडमध्ये मला खूप आवडलं एक की स्वतःला हील करा. जोपर्यंत स्वतःला हील करत नाही तोपर्यंत तुमचं मानसिक स्वास्थ्य कधीही नीट होऊ शकणार नाही. आणि सामाजिक स्वास्थ्याविषयी पण तुम्ही सांगितलं की Patience पाहिजे, निस्वार्थ प्रेम पाहिजे आणि देण्याची भावना. It's a very nice thing की जेव्हा ही मनामध्ये भावना निर्माण होईल की मला देत राहायचं आहे, तर ॲटोमॅटिक ती प्रकृती किंवा ती व्यक्ती किंवा समाज आपल्याला काही ना काहीतरी देत राहील. Spiritual health, what is spiritual health? काय आहे Spiritual Health, नेमकं काय म्हणताय?
Spiritual Health किंवा आध्यात्मिक स्वास्थ्य म्हणजे अध्यात्म या शब्दाचा अर्थ आपल्याला काय सांगतो की आत्म्याचं अध्ययन म्हणजे अध्यात्म. म्हणजे आपण सगळेच, आपल्या सगळ्यांच्या आतमध्ये जी एक शक्ती आहे, एक ऊर्जा आहे, जी आपल्या सगळ्यांना चालवत आहे, त्याला अध्यात्माच्या भाषेमध्ये आपण आत्मा म्हणतो.
बरं.
त्या आत्म्याचं जे ओरिजिनल नेचर आहे, त्याचा जो मूळ स्वभाव आहे, त्या मूळ स्वभावामध्ये त्याला टिकवून ठेवणं म्हणजे आध्यात्मिक स्वास्थ्य आहे.
ओके.
म्हणजे बघा, आपलं जे ओरिजिनल असतं त्याच्यामध्ये जेव्हा आपण असतो तेव्हा आपण स्वतःला खूप स्वस्थ आणि कम्फर्टेबल फील करत असतो.
राईट.
तेच आपण काहीतरी वेगळं नवीन ॲडॉप्ट केलं किंवा धारण केलं तर आपण न कळत थोडं तरी अनकम्फर्टेबल होतो.
राईट, जागा असेल लाईक, हां, ड्रेस आहे, राईट, ओके.
हां, किंवा आपला ड्रेस आहे, रोजचा ड्रेस आपण घालतो, कम्फर्टेबल असतो.
चेंज झालं की थोडं uncomfortable feel.
एखाद्या दिवशी एखाद्या कार्यक्रमामध्ये आपण घालतो तर किती वेळा आपलं लक्ष आपल्या ड्रेसकडे जातं ना, कारण आपण थोडंसं कुठेतरी अनकम्फर्टेबल फील करत असतो.
It's a natural nature. Yeah, yes, राईट.
तसंच मानसिक म्हणजे सायकॉलॉजिकल लेवलला सुद्धा आपण जेव्हा आपल्या ओरिजिनल नेचरमध्ये स्थित असतो तेव्हा आपण कम्फर्टेबल असतो, आणि तेच जेव्हा आपण आपलं ओरिजिनल नेचर सोडतो आणि नको असलेल्या गोष्टी अडॉप्ट करतो किंवा काहीतरी अननेसेसरी अननॅचरल अडॉप्ट करतो तेव्हा आपण अनकम्फर्टेबल होतो.
लाईक
जसं की बघा, आत्म्याचा मूळ स्वभाव जो आहे किंवा मूळ गुणधर्म आहे तो शांती आहे. म्हणजे आत्मा मूळ शांत आहे, म्हणून बघा सगळं जेव्हा नॉर्मल असतं तेव्हा आपण शांतच असतो.
लाईक आत्मा म्हणजे लाईक एनर्जी तुमच्या शरीराला चालवणारी.
हां, म्हणजे आपण जनरली आपला स्वभाव बघूया ना, आत्म्याचं नेचर म्हणजे आपला स्वभाव. तर जेव्हा आपलं सगळं मनासारखं असतं तेव्हा आपण शांतच असतो ना.
बरोबर आहे.
जेव्हा मनाविरुद्ध काहीतरी होतं तेव्हा अशांत होतो.
अस्थिरता येते मनामध्ये मग.
हां, म्हणजे जसं बघा, पाण्याचा मूळ गुणधर्म शीतलता आहे, पाणी थंड असतं. पण तेच पाणी जेव्हा अग्नीच्या संपर्कात येतं, त्याच्या प्रभावात येतं, तेव्हा ते गरम होतं.
बरोबर आहे.
पण जसा त्याचा प्रभाव कमी होईल ते पाणी पुन्हा थंड होतं.
ओरिजिनल नेचरमध्ये पुन्हा येणार.
हां, तसं आत्मा ओरिजिनली शांत आहे. कधी कधी परिस्थितीच्या प्रभावात आली की ती पण तापते, पण जसा
<laughs> खूपदा तापते. <laughs>
जसा प्रभाव कमी होईल ना तसं तसं ती पुन्हा शांत होते.
ओके.
म्हणून बघा, एखादा व्यक्ती चिडलेला असेल तर आपण काय म्हणतो, थोडा वेळ जाऊ दे, होईल आपोआप शांत.
हां.
कारण आत्म्याचं ओरिजिनल नेचर शांती आहे.
ओके.
आणि जेवढा वेळ आपण आपल्या या ओरिजिनल नेचरमध्ये असतो तेवढा वेळ आपण स्वस्थ असतो, मनाने स्वस्थ असतो, त्यामुळे ऑटोमॅटिकली तनाला सुद्धा ते स्वस्थ Vibrations च मिळतात ना.
ओके.
आत्म्याचं जे ओरिजिनल नेचर आहे त्याच्यामध्ये त्याला स्थित करणं म्हणजे आध्यात्मिक स्वास्थ्य.
ओके.
मग आज आपण समाजामध्ये काय बघतोय, जातीय दंगली होत आहेत, आयडेंटिटी क्रायसिस आहे, प्रत्येकजण आपली वेगळी स्वतःची ओळख निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय, किंवा नक्षलवाद, दहशतवाद, ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा आज एक बिघडलेलं आध्यात्मिक स्वास्थ्य आपण म्हणू शकतो.
आणि हे वाढत चाललंय.
हां, कारण इथं एक खूप मोठी गोष्ट जी आपण सगळेजण असं म्हणूया की त्याच्या बाबतीत आपण कन्फ्युज्ड आहोत, त्याची आपल्याला योग्य समज किंवा ज्ञान नाही आहे, आणि ती गोष्ट म्हणजे धर्म आणि अध्यात्म म्हणजे काय.
ओके.
आपण आज अध्यात्मालाच धर्म किंवा धर्म म्हणजेच अध्यात्म असं समजतो, पण दोन्ही पूर्ण वेगवेगळ्या गोष्टी आहेत. धर्म प्रत्येकाचा वेगवेगळा असू शकतो, पण अध्यात्म सगळ्यांसाठी एकच आहे.
ओके. ही जर समज आली तर ॲटोमॅटिकली मूळचा जो तुम्ही म्हणताय ओरिजिनल नेचर ती प्रत्येकामध्ये येईल आणि शांती होणार आहे.
कारण हो, कारण कुठल्याही धर्माची जर व्यक्ती असेल तर त्याचा मूळ स्वभाव तर सारखाच असणार ना, तो शांतच असणार आहे मुळात. बघा, कुठल्याही धर्माची लहान लहान जर 3-4 बाळं आपण वेगवेगळ्या धर्माची एकत्र आणली तर आपण त्यांच्या स्वभावावरून नाही सांगू शकणार की हे बाळ या धर्माचे आणि हे बाळ या धर्माचे, कारण मूळ जी आत्मा आहे प्रत्येकामधली ती तर सारखीच आहे ना. धर्म तर मनुष्याने निर्माण केले, म्हणून धर्म प्रत्येकाचा वेगवेगळा असू शकतो, पण अध्यात्म म्हणजे मूळ स्वभाव, मूळ प्रत्येकाचं हे एकच आहे. आणि हे जर आपण समजून घेतलं तर आज जे धर्माच्या नावावर समाजामध्ये चालतं की प्रत्येकाला वाटतं आमचा धर्म कसा श्रेष्ठ आहे किंवा आमचाच धर्म कसा चांगला आहे, आणि त्यामुळे ठीक आहे आपल्या धर्माविषयी एक अभिमान असणं म्हणजे एक चांगला, हां, हे ठीक आहे, परंतु आमचाच धर्म चांगला आणि त्यासाठी मग दुसऱ्याच्या धर्माला नावं ठेवणं किंवा कमी लेखणं याच्यामुळेच हे आध्यात्मिक स्वास्थ्य आणखी बिघडत जातं.
एक आत्मीयता असते प्रत्येकाला. इथे एक पॉइंट मला स्पेशली विचारावासा वाटतो. तुम्ही जे म्हटलं की आत्म्याचं ओरिजिनल नेचर पीस, शांती, जर हा नेचर प्रत्येक धर्माच्या लोकांनी अडॉप्ट केला तर ॲटोमॅटिकली एकमेकांच्या धर्माला रिस्पेक्ट देणं सुरू होईल, जे आज नाही आहे आपण पाहतोय.
हो, कारण बघा आत्म्याचा मूळ जो धर्म आहे किंवा मूळ जो स्वभाव आहे तो तसं तर आपण म्हणतो की आत्मा ही सात्विक आहे, म्हणजे आत्म्यामध्ये 7 गुण आहेत, सगळ्यांच्यामध्येच हे ओरिजिनली आहेत, जे आपल्याला लहान मुलांमध्ये बघा प्रकर्षाने जाणवतात.
ओके. बरं.
कारण लहान मुलं म्हणजे अगदी आत्म्याच्या सगळ्या गुणांना इमर्ज करणारी असतात. जसे जसे आपण लहानाचे मोठे होतो हळूहळू ते आपले मूळ गुण दबले जातात आणि अनेक वातावरणाच्या आणि इतर गोष्टींच्या प्रभावामुळे आपण नको असलेल्या गोष्टी अडॉप्ट करतो आणि म्हणून अस्वस्थ होतो.
बरोबर आहे.
मग लहान मुलांच्यामध्ये कुठले गुण प्रकर्षाने जाणवतात? तर एकतर लहान मुलांच्यामध्ये खूप जिज्ञासा असते, समजून घेण्याची इच्छा, म्हणून ते खूप प्रश्न पण विचारतात.
बरोबर.
तसंच लहान मुलं खूप इनोसेंट असतात, म्हणजे ओरिजिनल आत्मा खूप नॉलेजफुल आहे, तसंच ओरिजिनल आत्मा खूप शुद्ध आणि पवित्र आहे.
येस. ओके.
तसंच ओरिजिनल आत्मा जी आहे ती खूप प्रेमळ आहे, म्हणजे सगळ्यांच्या विषयी लहान मुलांच्या मध्ये समान भावना असते. हा माझा, हा परका, हा चांगला, हा वाईट, हा भाव नसतो.
ते बेसिकली त्यांना समजतच नाही त्या गोष्टी.
हां, म्हणून तर प्रेम असतं ना सगळ्यांविषयीच. कुणी जरी दिसलं तरी ते स्माईल करतात, है ना? म्हणजे सगळ्यांविषयीच प्रेम आहे, समान भावना आहे. तसंच लहान मुलं खूप खुश असतात, नेहमी आनंदी असतात, किती वेळा हसतात ते दिवसातून, कधी कधी तर विनाकारण पण हसतात, है ना.
बरोबर.
आणि तेच व्यक्ती जेव्हा मोठा होतो तेव्हा हसण्यासारखं कारण झालं तरी तो हसत नाही.
बरोबर.
म्हणजे लहान मुलांच्या मध्ये सगळे गुण प्रकर्षाने जाणवतात. लहान मुलं खूप समाधानी आणि सुखी असतात. त्यांच्या बेसिक गरजा पूर्ण झाल्या की ते आपल्या आपल्या विश्वामध्ये छान असतात. तसंच will power त्यांची खूप चांगली असते, कारण त्यांना कशाची भीती नाही आहे किंवा मला हे जमणार नाही, मी हे करू शकणार नाही, हे विचार त्यांच्या मनात कधीच येत नाहीत. किंवा मला काहीतरी होईल ही भीती पण त्यांना काहीच वाटत नाही.
बरोबर.
ते काहीही बिनधास्तपणे करतात, कारण will power खूप चांगली असते. तर हे आत्म्याचे मूळ गुण आहेत.
ओके.
आणि प्रत्येक धर्म जो आहे तो ॲक्च्युली गुणांनाच शिकवतो ना. प्रत्येक धर्माची मूळ शिकवण ही गुणांचीच आहे.
एक्झॅक्टली.
मग जर सगळ्यांनी या गुणांना आपल्यामध्ये धारण केलं, म्हणजे अध्यात्माला आत्मसात केलं, तर मग हे धर्मातले भेद आणि मतभेद हे राहणारच नाहीत.
बरोबर. म्हणजे जे तुम्ही आत्ता सांगितलं, अतिशय सुंदर रीतीने सांगितलं की एक इनोसन्स आहे लहान मुलामध्ये, प्रेमाची भावना आहे किंवा एक विलपॉवर आहे. फक्त लहान मुलांनाच फॉलो केलं तर प्रॅक्टिकल जीवनामध्ये त्यांना बघून त्यांचेच गुण आपण धारण केले तरी आपल्या जीवनामध्ये आमूलाग्र बदल होऊ शकतो.
हो, अध्यात्म आपल्याला हेच शिकवतं ॲक्च्युली, बॅक टू बेसिक्स.
हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे आपण जे होतोत, आपण आपल्या स्वतःच्या मूळ गोष्टींना सोडलेलं आहे, आपल्याला पुन्हा ते धारण करायचं आहे.
हम्म, हम्म. हम्म.
फक्त ते बनायचं म्हणून आपण ठरवून ते बनता येणार नाही ना. म्हणजे आपण किती वेळा तरी ठरवतो की मला चिडायचं नाही आहे, पण मनाविरुद्ध काहीतरी झालं की राग येतो.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
राग येऊन गेला की मग आपण म्हणतो की उगीचच चिडलो, ठरवलं होतं चिडायचं नाही, आता इथून पुढं बिलकुल चिडणार नाही.
हम्म. हम्म.
पण पुन्हा हां, म्हणजे कुठली गोष्ट फक्त करतो म्हटलं तर होत नाही, त्याच्यासाठी काहीतरी एक प्रॉपर वे अभ्यासाचा किंवा एक काहीतरी प्रॉपर त्याला मार्गदर्शन पाहिजे की नेमकं हे कसं करता येईल, कसं बनता येईल.
पुन्हा चिडतो, राईट. हम्म. हम्म, हम्म. अटेन्शन देऊन करावं लागेल.
हां, तर इथंच तर हा राजयोगाचा रोल आहे ना महत्त्वाचा, की जी गोष्ट तुम्ही सारखी सारखी करता ती गोष्ट तुमच्या स्वभावाचा एक भाग बनते किंवा त्या गोष्टीची तुम्हाला सवय होते.
हां. हम्म, हम्म, हम्म. हम्म. बरोबर.
जसं आपण पहिल्यांदा काहीतरी बनवायला शिकतो, एखादा पदार्थ किंवा चहा बनवायला शिकतो, तर सुरुवातीला आपल्याला खूप विचार करावा लागतो, काय करू, कसं करू, आधी हे करू की ते करू, असं करू की तसं करू.
हम्म. हम्म, हम्म. हम्म.
पण करता करता जेव्हा आपल्याला त्याची सवय होते तेव्हा आपण झोपेतून उठून जरी चहा बनवायला गेलो तरी आपण विचार नाही करावा लागत.
हम्म, हम्म. बरोबर आहे. हम्म, हम्म.
म्हणजे तो आता आपला स्वभाव बनला किंवा ती आपली सवय झाली.
हम्म, हम्म.
असंच विचारांमध्ये जेव्हा आपण अटेन्शन देऊन वरचेवर या गुणांना आणतो,
हम्म, हम्म.
हे जे आत्म्याचे ओरिजिनल गुण आहेत यांना आपण वरचेवर जेव्हा विचारांमध्ये आणतो तेव्हा तो आपल्या स्वभावाचा एक भाग बनतो.
हम्म, हम्म. ओके.
तसे विचार करण्याची, तसा व्यवहार करण्याची आपल्याला सवय लागते.
ओके.
आणि मग एकदा सवय लागली, एकदा तो आपल्या जीवनाचा अंग बनला की मग परिस्थिती कितीही विपरीत असू दे.
हम्म, हम्म. मग ते नॅचरल होऊन जाणार.
हां, कारण एरवी बघा आपण रिस्पॉन्ड करतो, म्हणजे कुठलीही गोष्ट असेल तर विचार करतो आणि मग त्याला प्रतिसाद देतो.
हम्म. हम्म, हम्म. बरोबर.
परंतु अचानक काही घटना घडतात, अचानक कुणीतरी येऊन काहीतरी चुकीचं वागतं, अचानक काहीतरी मनाविरुद्ध घडतं, अचानक एखादी वस्तू तुटते, हरवते, मिळत नाही, मग त्यावेळेला पटकन आपण रिॲक्ट होतो, तिथं आपण विचार नाही करत बसत.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म.
मग ही जी रिॲक्शन असते, ही रिॲक्शन कशावर बेस्ड आहे?
हम्म, हम्म.
तर आपण जे विचार वरचेवर करत असतो, वारंवार करत असतो, जसं एखादी फाईल आपण मोबाईलमध्ये किंवा कम्प्युटरमध्ये सारखी सारखी ओपन केली की ती क्विक ॲक्सेसला येते ना, वर येते ती.
ओके. हम्म. बरोबर, राईट. हम्म.
तसं जो गुण, जो संस्कार आपण वरचेवर विचारांमध्ये किंवा व्यवहारामध्ये आणतो, तर अचानक येणाऱ्या रिॲक्शनच्या वेळेला पटकन तीच फाईल उघडते आपली.
ओके. म्हणजे समजा एखादी विपरीत परिस्थिती असेल, कोणी काही बोलत असेल आणि आपण सारखं रिॲक्शन देत होतो पूर्वी, पण जे तुम्ही म्हटलं की गुणांचा अभ्यास केला आणि वारंवार केला, जसं तुम्ही मोबाईलचं खूप सुंदर उदाहरण दिलं, तर त्यावेळेस ती रिॲक्शन न होता शांतीचा गुण वरती येईल, आपण स्थिर राहू शकतो.
हां, म्हणजे आपण रिॲक्ट जरी झालो तरी शांतीनं रिॲक्ट होणार, ॲग्रेसिव्ह नाही.
हां, ओके. शांतीने रिॲक्ट कसं होऊ शकतो? <laughs>
म्हणजे आपण त्या गोष्टीला रिॲक्शन म्हणजे काय की सडन प्रतिसाद दिला विचार न करता, पण सडन पण आपण जो प्रतिसाद देणार तो शांतीचाच असणार आहे.
राईट. ओके. अच्छा. आणखी काही टिप्स रेग्युलर लाईफमध्ये? जास्तीत जास्त दर्शक घरामध्ये राहून आपला हा कार्यक्रम बघतात. रेग्युलर लाईफमध्ये खूप साऱ्या सिच्युएशन्स येत असतात, तेव्हा ह्या गुणांचा अभ्यास कसा करायचा? रेग्युलरमध्ये काय करायला पाहिजे रोजच्या जीवनामध्ये? छोट्या छोट्या काही टिप्स.
Spiritual Health म्हणजे काय आहे खरं तर, की Spiritual Health म्हणजे थोडक्यात नेहमी आनंदी राहणं, प्रत्येक परिस्थितीमध्ये, प्रत्येक स्थानावर, प्रत्येक काम करत असताना खुश राहणं. आणि याच्यासाठी तुम्ही जे म्हणालात की छोट्या छोट्या टिप्स, कारण व्यक्ती खुश कधी राहू शकतो? जेव्हा तो समजदार असतो तेव्हाच तो खुश राहू शकतो.
ओके.
म्हणजे नेहमी खुश राहण्यासाठी ज्या ज्या गुणांची आपल्याला गरज आहे तर ते गुण एकतर राजयोगाच्या माध्यमातून आपल्यामध्ये येतात. आपण जेव्हा राजयोगाची रेग्युलर प्रॅक्टिस करतो तेव्हा ते गुण आपल्यामध्ये येतात. दुसरं म्हणजे जेव्हा आपण स्पिरिच्युअल नॉलेजचा स्टडी करतो, म्हणजे काय आहे, ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की आपण आपल्यामध्ये कुठलेही विचार किंवा आपला कुठलाही व्यवहार हा कशावर आधारित असतो, तर विचार ही एक प्रक्रिया आहे आणि ती प्रक्रिया नेहमी आपण जे ऐकतो, जे वाचतो, जे बघतो त्याच्यावरच आधारित असते ना.
ओके. Thought process, right. हां. बरोबर.
मग आपण जर सारखं सारखं निगेटिव्ह गोष्टी बघत असू, व्यर्थ गोष्टी ऐकत असू, म्हणजे ज्याची आवश्यकताच नाही आहे, एक टाइमपास म्हणून, माझ्याजवळ वेळ आहे म्हणून, एंटरटेनमेंट म्हणून जर मी अनावश्यक गोष्टी करत असेन, बघत असेन, ऐकत असेन, वाचत असेन, तर त्यावेळेस आपल्याला काही वाटत नाही. जसं आपण न्यूजपेपर वाचतो, त्याच्यामध्ये कितीतरी निगेटिव्ह न्यूज असतात, पण त्याचा परिणाम आपल्यावर काही होत नाही. आपण काय समजतो की मी वाचलं आणि सोडून दिलं, किंवा मी ऐकलं आणि सोडून दिलं, मी काय त्याला फार मनावर नाही घेतलं.
ओके.
पण असं नसतं. स्मॉलेस्ट पीस ऑफ इन्फॉर्मेशन जो आपण आतमध्ये घेत असतो डोळ्यांद्वारे किंवा कानाद्वारे, तो कधी ना कधीतरी त्याचा परिणाम आपल्या जीवनावर करत असतो.
ओके.
आपण त्याच्या बाबतीत अवेअर नसतो.
ओके.
म्हणजे आपण जी इन्फॉर्मेशन आत टाकली होती ती कुठंतरी आपल्या सबकॉन्शियस माइंडच्या एखाद्या कोपऱ्यामध्ये जाऊन पडलेली असते.
Like mind is a like computer, सगळं फीड होत आहे.
हो, बरोबर. आणि त्याच्या वेगवेगळ्या म्हणजे माइंडमध्ये पण असे सगळे जे जे आपण घेतलेलं आहे लहानपणापासून इनपुट्स, ते सगळे आतमध्ये स्टोअर असतात. खूप वास्ट कपॅसिटी आहे आपल्या मनाची.
तर ते सगळं स्टोअर झालेलं कित्येक वर्षानंतर सुद्धा जर तशी परिस्थिती आपल्यासमोर आली तरीसुद्धा ते ऑटोमॅटिक आपल्या व्यवहारामध्ये इमर्ज होतं, ते विचार आपल्या मनामध्ये यायला लागतात. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट सगळ्यांनी केली पाहिजे ती म्हणजे आपण आतमध्ये काय घेतोय, म्हणजे आपण काय वाचतोय, काय ऐकतोय, काय बघतोय, ते किती आवश्यक आहे आणि ते किती पॉझिटिव्ह आहे हे बघूनच त्याला आतमध्ये घेतलं पाहिजे.
ओके. जनरली हे खूप ब्रह्माकुमारी बहिणी भावांकडनं आम्ही ऐकलेलं आहे की सकाळी सकाळी न्यूजपेपर वाचू नका, बट the maximum people की a cup of tea and newspaper, आणि असं की आम्हाला परत टाईम नाही आहे, दिवसभर आमचं खूप बिझी स्केड्यूल आहे. मग अशा लोकांना आपण काय सांगाल?
ही काय अत्यावश्यक गोष्ट आपल्या जीवनामधली नाही आहे, कारण आपण एक जनरल नॉलेज म्हणून पेपर वाचत असतो.
ओके.
तर त्यापेक्षा आपण ज्या नोटनी आपल्या दिवसाची सुरुवात करतो ती फार इम्पॉर्टंट असते. म्हणून सकाळची सुरुवात आपण खूप सायलेंट नोटनीच करायला पाहिजे. नंतर दिवसभरात असं काही नाही आहे की आपल्याला वेळ मिळत नाही. तसं बघितलं तर आपण वेळ काढू शकतो, जर खरोखर ती गोष्ट इतकी आवश्यक असेल तर आपण वेळ काढतोच.
मी एक कोटेशन वाचलं होतं, हे वेळ मिळत नाही, वेळ मिळत नाही. आपल्याच ब्रह्माकुमारी संस्थेच्याच मुख्य ज्या होऊन गेल्या दादी जानकीजी, त्या म्हटल्या होत्या काही लोक म्हणतात मैं बिझी हूँ, बिझी हूँ, म्हणजे मी बिझी आहे, बिझी आहे, ते इझी राहत नाही म्हणून ते स्वतःला बिझी समजतात. मला ते खूप आवडलं होतं म्हणून मी शेअर केलं.
हो, आणि गुलजार दादी पण नेहमी म्हणायच्या की वेळ नाही आहे तुम्ही म्हणता, परंतु तहान लागली तर पाणी पिण्यासाठी तर वेळ काढताच ना.
हां हां. येस, बरोबर
म्हणजे वेळ काढला तर निघू शकतो, ते आपल्या हातात आहे.
बरोबर
आपण असा सोशल मीडियावर किंवा इकडच्या तिकडच्या गप्पा मारण्यामध्ये कितीतरी वेळ घालवत असतो.
बरोबर.
तर ज्या आवश्यक गोष्टी आहेत त्याच्यासाठी आपण वेळ काढू शकतो. म्हणतात इच्छा असेल तर मार्ग दिसेल.
दिसेल. ओके. दीदी, जसं तुम्ही आत्ता म्हटलं की आतील गुण, एक लहान मुलांमध्ये जे गुण असतात ते प्रत्येक व्यक्तीमध्ये आहे, फक्त त्याला बाहेर काढणं अत्यंत आवश्यक आहे. आणि ते जर बाहेर निघाले, प्रॅक्टिकल जीवनामध्ये आले, तर आपली Spiritual Health खूप चांगली होऊ शकते. मग ही Spiritual Health म्हणजे नेमकं काय आणि ते कसं आपण आपल्या जीवनामध्ये आणू शकतो?
हां, Spiritual Health म्हणजे जसं मी म्हणाले की बॅक टू बेसिक्स, म्हणजे आत्मा येताना जशा स्वरूपामध्ये होती, जे सातही गुण आत्म्यामध्ये इमर्ज होते, त्या स्टेजला पुन्हा प्राप्त करणं म्हणजे आध्यात्मिक स्वास्थ्य प्राप्त करणं आहे.
या. बरोबर.
आणि त्यामुळे याच्यामध्ये कुठलाही धर्माचा संबंध किंवा रोल येत नाही. तर आध्यात्मिक स्वास्थ्य म्हणजे आत्म्याच्या मूळ स्वरूपाला पुन्हा प्राप्त करणं.
ओके.
आणि मग ते प्राप्त करण्यासाठी खूप महत्त्वाचा रोल राजयोगाचा आहे, कारण राजयोगाचा संबंध कुठल्याही धर्माशी नाही, परंतु डायरेक्टली अध्यात्माशी आहे, आत्म्याच्या अध्ययनाशी आहे. आणि आत्म्याचं अध्ययन म्हणजे आत्म्याच्या मूळ स्वरूपाला आपण वरचेवर जेव्हा स्वतःला रिअलाईज करवतो की मी आत्मा खूप शांत आहे, मी आत्मा खूप प्रेमळ आहे, आनंदी आहे, शक्तिशाली आहे, तर जसं आपण मगाशी म्हणालो की जी गोष्ट आपण सारखी सारखी करतो, तो आपल्या स्वभावाचा एक भाग बनतो.
विचार करतो त्याचा.
तर त्यामुळे ऑटोमॅटिक आपलं आध्यात्मिक स्वास्थ्य चांगलं होईल. त्याचबरोबर आपण जेव्हा कार्यव्यवहारामध्ये असतो तेव्हाही ते गुण आपले इमर्ज राहावेत, याच्यासाठी आपल्याला आध्यात्मिक ज्ञान खूप मदत करतं.
ओके. ओके.
म्हणजे कुठल्याही परिस्थितीमध्ये आपण शांत राहावं, प्रेमळ राहावं, शक्तिशाली राहावं, याच्यासाठी आपल्याला आध्यात्मिक ज्ञान खूप मदत करतं. आणि हे आध्यात्मिक ज्ञान आपल्याला हे शिकवतं की मूळ स्वरूपामध्ये आपण हे शरीर नसून एक आत्मा आहोत. आणि जेव्हा आपण स्वतःही स्वतःला आत्म्याच्या स्वरूपामध्ये बघतो तर एक स्वतःविषयी पण रिस्पेक्ट राहतो आणि दुसऱ्यांना सुद्धा जेव्हा आपण आत्म्याच्या दृष्टीने बघतो तेव्हा सुद्धा आपले सगळे मतभेद संपतात. स्त्री पुरुष, काळा गोरा, लहान मोठा, गरीब श्रीमंत, हे सगळे भेद पण जेव्हा आपण देहाकडे बघतो तेव्हा येतात. मग जेव्हा आपण आत्मिक दृष्टीने बघतो तेव्हा ऑटोमॅटिक सगळ्यांच्या विषयी समभाव राहतो आणि सकारात्मक भावना राहते.
बरोबर.
त्याचबरोबर अध्यात्म आपल्याला शिकवतं की आपण सगळे एकाच परमात्म्याचे संतान आहोत, सगळे आपण आपापसात भाऊ बहीण आहोत. आणि त्याच्यामुळे सुद्धा एक आपल्याविषयी, एकमेकांच्या विषयी आपुलकी, विश्वास, प्रेम या गोष्टी वाढत जातात.
ओके.
आणि मग जो एकमेकांच्या धर्माविषयी पण कधी कट्टरता किंवा कधी द्वेष असतो तर हाही ऑटोमॅटिक त्याच्यातून निघून जातो. म्हणजे Rajyog हे इतकं प्रभावी माध्यम आहे आध्यात्मिक स्वास्थ्याला चांगलं ठेवण्याचं, ज्याच्यामध्ये प्रत्येक धर्मातला व्यक्ती आपल्या धर्मामध्ये उत्कृष्टता प्राप्त करू शकतो.
ओके.
असंच एकदा एका कार्यक्रमामध्ये Brahma Kumaris मधले एक खूप वरिष्ठ भ्राता होते रमेश भाईजी, त्यांना एका पत्रकाराने विचारलं होतं, कारण धर्म आणि अध्यात्म हा बराच कॉन्ट्रावर्सीचा भाग येतो, तर त्यांना एका पत्रकाराने विचारलं होतं की तुम्ही धर्म परिवर्तन करता का?
बरं.
तर इतकं सुंदर उत्तर त्यांनी दिलं होतं की आम्ही धर्म नाही परिवर्तन करत, परंतु आम्ही एका हिंदूला एक चांगला हिंदू, एका मुसलमानला एक चांगला मुसलमान आणि एका ख्रिश्चनला एक चांगला ख्रिश्चन कसं बनता येईल हे शिकवतो. कारण प्रत्येक धर्माची मूळ शिकवण गुणांच्या रूपामध्ये आहे आणि अध्यात्म पण आपल्याला आत्म्याच्या गुणांनाच वाढवायला शिकवतं.
खूप छान. बरोबर. तसं प्रत्येक धर्माचे जे धर्मस्थापक होऊन गेले, धर्मगुरू, त्यांनी काही ना काहीतरी गुणांची शिकवण दिली. कोणी दयेची, प्रेमाची, कोण.
हो, कुणी अहिंसा शिकवलं, कुणी सत्यता शिकवली, कुणी डिसिप्लिन शिकवली.
येस, येस, बरोबर.
तर हेच तर अध्यात्म शिकवतं ना. तर ऑटोमॅटिक आध्यात्मिक स्वास्थ्य चांगलं झालं की सामाजिक स्वास्थ्य, कारण एकमेकांच्या विषयी जी सामाजिक जबाबदारी आहे ती पण आपल्या लक्षात येईल आणि आपल्या मनामध्ये नेहमी सकारात्मकता राहील, त्यामुळे मानसिक स्वास्थ्य पण आपलं चांगलं होईल, सामाजिक स्वास्थ्य चांगलं होईल आणि मग पर्यायाने नेहमी पॉझिटिव्ह Vibrations जर शरीराला मिळत राहिले, पॉझिटिव्ह हार्मोन्स क्रिएट होत राहिले, तर शारीरिक स्वास्थ्य पण चांगलंच राहील.
शारीरिक स्वास्थ्य पण चांगलं होईल. जसं तुम्ही दीदी आत्ता म्हटलं की आध्यात्मिक स्वास्थ्य जर चांगलं झालं तर सामाजिक, मानसिक आणि शारीरिक स्वास्थ्य एकदम व्यवस्थित होईल, म्हणजे हेल्दी होऊन जाईल आपण. पण आत्ता तुम्ही जे म्हटलं की आध्यात्मिक स्वास्थ्य चांगलं होण्यासाठी एकतर जे आत्म्याचे साती गुण, जो मूळचा स्वभाव, तो जीवनामध्ये आणणं, त्याचबरोबर तुम्ही एक शब्द वापरला, अध्ययन करणं. अध्ययनाने देखील आध्यात्मिक स्वास्थ्य चांगलं होईल, हे थोडं आम्हाला विस्तृतपणे सांगा.
हां, इथं अध्ययन म्हणजे काय, तर एकतर श्रवण येतं त्याच्यामध्ये, त्यानंतर त्याचं मनन, चिंतन आणि वर्णन ह्या सगळ्याच गोष्टी अध्ययनामध्ये येतात. तर तसं तर आपल्याकडं आज जगाचं बरंच नॉलेज अवेलेबल आहे, परंतु जे सत्य ज्ञान आहे त्रिकालाबाधित, म्हणजे ते कुठल्याही कॉन्टेक्स्टमध्ये कधीच बदलणारं नाही असं ज्ञान, म्हणजे स्वतःविषयीचं, आत्म्याविषयीचं जर विस्तृत ज्ञान आहे, परमात्म्याविषयीचं विस्तृत ज्ञान आहे की आपण म्हणतो तर परमात्मा एक, पण तो नेमका एक कोण, कुठं, कसा, तर ते आहे. किंवा कर्म फिलॉसॉफीचं ज्ञान आहे. जसं आपण म्हणालो की हे सृष्टी एक नाटक आहे, आपण सगळे कलाकार आहोत, तर या नाटकाविषयीचं ज्ञान आहे. असं जे त्रिकालाबाधित सत्य आहे, हे सत्य हे जेवढं आपण आणू, म्हणजे त्याचं श्रवण किंवा वाचन, पुन्हा त्याचं मनन चिंतन आणि मग ते आचरणात आणणं, या सगळ्याच गोष्टी असतील तर मग तो आपल्या जीवनाचा एक अविभाज्य अंग होऊन जातो. हां, पण आपण स्पिरिच्युअल नॉलेज म्हणजे पुन्हा धर्माकडे नको जायला, कारण प्रत्येक धर्माचं ज्ञान हे आपापलं आहे आणि ते गुणांचं ज्ञान आहे. परंतु अध्यात्माचं ज्ञान जर आपण बघितलं तर ते प्रत्येक धर्मासाठी समानच आहे, एकच आहे.
म्हणजे मी स्वतःच्या आत्मउन्नतीसाठी जे ज्ञान असेल ते ज्ञान जीवनात आणण्यासाठी त्याच्यावर विचार करणं, त्याच्यावर मंथन करणं, असंच म्हणजे नेमकं काय आत्मउन्नतीचं ज्ञान म्हणजे नेमकं काय?
हो हो, म्हणजे मी कोण आहे, मी या जगात कशासाठी आलेलो आहे, माझं ह्या जीवनातलं लक्ष काय आहे, उद्देश काय आहे आणि मला या जीवनात काय करायचं आहे, मला कुठे जायचं आहे, त्याचबरोबर माझ्या आजूबाजूला इतर जे आहेत त्यांच्या संबंधित माझा व्यवहार कसा पाहिजे किंवा त्यांच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा पाहिजे, या सगळ्याच गोष्टींचं ज्ञान म्हणजे स्वतःच्या आत्म्याबद्दलचं, इतरांच्याबद्दलचं आणि परमात्म्याशी पण आपलं जे रिलेशन आहे, नातं आहे, आपण वेगवेगळ्या नावाने त्याला बोलवतो किंवा आपण सगळेच नाती परमात्म्याशी जोडतो.
हम्म, हम्म. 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 हम्म.
कोण त्याला खुदा दोस्त म्हणतं, कोण त्याला मालिक म्हणतं, कोण मात पिता म्हणतं.
हम्म. हम्म.
प्रत्येक संबंध आपण परमात्म्याशी जोडतो, पण त्याला प्रॅक्टिकली जीवनामध्ये अनुभव करणं हा सगळ्याच त्या आध्यात्मिक अभ्यासाचाच किंवा अध्ययनाचाच एक भाग येतो.
हम्म. हम्म. अतिशय सुंदर अशा गोष्टी आज आध्यात्मिक ज्ञान त्याचं अध्ययन करणं म्हणजे काय, आज खरंच व्यवस्थितरित्या आपण क्लिअर केलेलं आहे. आणि आध्यात्मिक स्वास्थ्य कसं राखता येईल याच्याविषयी खूप सुंदर रीतीने आपण आमच्या दर्शकांना सांगितलेलं आहे. आजच्या सर्व चर्चेबद्दल आपलं खूप खूप thanks दीदी. ओम शांती.
ओम शांती.
आपलं जीवन एक छोट्या मुलासारखं असायला पाहिजे. जे नॅचरल 7 व्हॅल्यूज त्यांनी सांगितल्या, जे गुण सांगितले ते बाहेर आणणं, स्वतःची आत्मोन्नती करणं आणि त्याच्यामुळं ॲटोमॅटिकली एकमेकांमध्ये प्रेमाचा आणि आनंदाचा एक सगळीकडं वातावरण निर्माण होईल. आणि सेकंडली त्यांनी जे सांगितलं की परमात्मा एक आहे, ती स्मृती ठेवणं, त्या स्मृतीमुळं देखील भावाभावाचा जो संबंध आहे तो निर्माण होऊ शकतो. आणि अध्ययन, ज्ञानाचं अध्ययन करणं, स्वतःच्या आत्मउन्नतीसाठी ज्ञानाचं अध्ययन करणं, ते अध्ययन करता करता तसं जीवन बनवणं, that is very important. ह्याला Spiritual Health म्हणता येईल. हे आध्यात्मिक हेल्थ आपण आपल्या जीवनामध्ये आणण्याचा नक्कीच प्रयत्न करणार आहे. ही अशीच चर्चा आपण पुढील भागामध्ये सुद्धा कंटिन्यू करूया. तोपर्यंत नमस्कार.